राहिला होता, तो मार्ग पूर्ण करण्यासाठी तुमचं मोठं सहकार्य लाभलं होतं. आता शक्तीपीठच्या बाबतीत आपली काय भूमिका राहणार आहे? कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खास करून विरोध होताना दिसतो, आणखी काही ठिकाणी विरोध होताना दिसतो.
खरं म्हणजे शक्तीपीठ मुंबई गोवा महामार्ग जो आहे हा अतिशय म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मराठवाड्यातले काही जिल्हे या संपूर्ण भागाचा कायापालट करणारा असा शक्तीपीठ हा महामार्ग जो ॲक्सेस कंट्रोल रोड हा होतोय. यापूर्वी देखील आपण पाहिलं की काही ठिकाणी बागायती जमिनी असतात तिथं विरोध होतो, काही ठिकाणी लँड होल्डिंग कमी असते तिथे विरोध होतो. परंतु यामध्ये जिथं विरोध आहे कोल्हापूर भागामध्ये, आज कॅबिनेटमध्ये प्रकाश आबिटकर आणि आपले हसन मुश्रीफ यांनी देखील यावर लोकांच्या भावना ज्या आहेत, विरोधातल्या भावना आणि काही लोक बाजूनी आहेत, परंतु ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी देखील लोकांशी चर्चा करून, लोकांशी बोलून काही तीन चार पर्याय जे आहेत ते पर्याय जे आहेत त्याच्यावर देखील चर्चा होईल आणि या चर्चेतून मला वाटतं मार्ग निघेल. कारण हा शक्तीपीठ जो आहे हा विकासाला चालना देणारा आहे. जसा बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला आणि सुरुवातीला देखील त्याला विरोध झाला, परंतु शासनाने तिथल्या शेतकऱ्यांच्या जमिनींचा आणि बागायती जमिनी असतील, जिरायती जमिनी असतील, या सर्वाचा सारेसार विचार करून त्यांना मोबदला दिला आणि त्यामुळे काही शेतकऱ्यांनी त्यांची जागा कमी होती, दिलेल्या पैशामध्ये आणखी जागा जादा घेतली आणि इतरही व्यवसायामध्ये पैसे टाकले. तर मला वाटतं या बाबतीमध्ये तीन चार पर्याय तपासून त्यामध्ये लोकांशी बोलून, लोकांचा कन्सेंट घेऊन यामध्ये हा शक्तीपीठ जो आहे हा शक्तीपीठ महामार्ग पुढे जाईल. कुणावरही जोर जबरदस्ती केली जाणार नाही आणि त्याचबरोबर काही इतरही पर्याय आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर, स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर याबाबत चर्चा करून आपण शासन निर्णय घेईल अशा प्रकारचं कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झाली.